पूर्णा शहराचे ग्रामदैवत असलेल्या श्री गुरुबुद्धी स्वामी मठ संस्थान येथील पाडवा यात्रा उत्सवाची आज गुरुवार 11 एप्रिल रोजी सांगता होणार आहे. श्री गुरुबुद्धी स्वामी पाडवा यात्रा महोत्सव चैत्र पाडव्यात आयोजित केला जातो. साधारण 100 वर्षांची परंपरा असलेल्या या यात्रेत गव्हाची खीर व हुरपल्ली या महाप्रसादाचे विशेष महत्त्व आहे. मोठ्या मोठ्या कढईंमध्ये ही खीर केली जाते. दरवर्षी साधारण 12 क्विंटल गहू व गूळ यासाठी वापरला जातो. गुरुवारी यात्रेची सांगता असून महाप्रसाद सुरू झाला आहे. रात्री पालखी मिरवणूक काढण्यात येणार आहे. या उत्सवास जिल्हा व जिल्हाबाहेरील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित राहतात. DEVGIRI EXPRESSसाठी केदार पाथरकर, पूर्णा.